हाय, नमस्कार, कशा आहात? हे सोयाबीन आहेत. हे बघा, ह्याला मी उकळून काढले पाण्यातून. आता त्याच्यातलं थोडंसं नितळत ठेवलेलं मी. आता त्यातलं पाणी आपण दाबून घेऊया, थोडंसं दाबून घेऊया. पाणी पूर्ण जाईपर्यंत दाबूया. हे हेल्दी आहे थोडंसं, मुलगा माझा खातो, त्यासाठी मी बनवते. हे बघा, असं दाबून घेऊया थोडा वेळ. हे बघा, हे आता आपलं सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्याला असंच ठेवायचं आपण आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद टाकून घ्यायची आपण, थोडीशी हळद, थोडंसं जिरा पावडर, थोडीशी चव येण्यासाठी मी आपलं टाकते वेगळं वेगळं, म्हणजे त्याला खायला पण जरा बरं वाटतं. थोडीशी धनिया पावडर टाकते, थोडंसं तिखट टाकते आणि ज्वारी बाजरी ह्याचं मिक्स पीठ आहे माझ्याकडे, ते थोडंसं टाकते. तेही हेल्दी आहे म्हणून मी तेच लावते. हे बघा, आता हे आपण सर्व आपण लावून घ्यायचं. याला 5 मिनटं असंच आपण ठेवायचं. झालं, हे लावून ठेवूया आपण 5 मिनटं याला, म्हणजे ते सर्व मिक्स होईल, मसाले त्याला लागून जातील. आपले 5 मिनटं होऊन गेलेत. हे पॅन ठेवलं आहे गॅसवरती. हे आपल्याला लावलेलं बघा साईडला कसं वाटतंय कलर, सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपलं पॅन झालं आहे गरम, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तूप टाकून घ्यायचं. ते सर्व पसरून घ्यायचं आपण. मी थोडा वेळ गॅस मोठा ठेवला आहे बघा. ते पसरून झालं, थोडंसं गरम असं झालं ना, गॅस जरा वेळ मोठाच ठेवायचा. आता हे आपण त्याच्यावरती टाकून घ्यायचं. त्याला असंच हलवायचं थोडा वेळ. आता आपण थोडं हलवून घ्यायचं त्याला.
असं हलवून ठेवायचं. परत गॅस आता बारीक करायचं. याचा कलर चेंज झालं. अजून 2 ते 3 मिनटासाठी आपण असंच ठेवून द्यायचं. अजून क्रिस्पी होतील. नंतर त्याच्यावरती आपण हे लिंबू जो आहे, लिंबू आणि त्याच्यात तुम्ही रस काढून घेतलेला आहे तो आपण त्याच्यावरती टाकायचा. मस्त की आपले क्रिस्पी झालेलं आहे ते बघा, कलर किती चेंज झालं आहे. आणि आता हे आपण जे लिंबाचं पाणी केलेलं, लिंबू पिळून घेतलेलं, तो सगळे चटपटीत लागेल. मुलगा पण माझा आवडीने खातो आहे. 2 मिनटासाठी आपण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. सोयाबीन मस्त की क्रिस्पी झालेलं आहे ते बघा, व्यवस्थित छान झालेलं आहे ते. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला नक्की कमेंट करा आणि सांगा. आणि जर आवडली अशी माझी रेसिपी तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.